अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा जय भीम.
असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
जितेंद्र आव्हाडनी काल जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली महाडची या ठिकाणी नगरी आहे, त्या नगरीमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं प्र हे धाडस या ठिकाणी जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे.
या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये
मी आम्ही आपला या आता आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषांचे असे फोटो फाडणे देशविरोधी या ठिकाणी ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. अनेक महापुरुषाबद्दल त्यांनी बोलतात की समाज समाजामध्ये असे जातीय तेढ निर्माण करण्याचा स्वतःला शहाणा समजणारा जितेंद्र आव्हाडांना तात्काळ या ठिकाणी Maharashtra राज्याच्या सर्व या ठिकाणी मंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि अजितदादांना सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जितेंद्र आव्हाडांना अटक करावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
भांडणं लावणं किंवा जाय एखाद्या हिंद हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माथे फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतर माफीही मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची.
तसं न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तित्वावर विश्वास ठेवणारा समाज असेल तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही असा इशारा.
जितेंद्र आव्हाड यांनी जे महाड या पवित्र भूमीमध्ये जे निंदनीय कृत्य केलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध देशासाठी नव्हे तर जगासाठी पूजनीय आहेत. त्यांचा त्यांनी फोटो पाडून जे आंदोलन केलं त्यामुळे Maharashtra मध्ये आणि देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. जितेंद्र आव्हाड हा महामूर्ख मनोवृत्तीचा व्यक्ती आहे. त्याने प्रसिद्धीच्या हवासापोटी आणि ते स्टंट करण्याच्या हवासापोटी त्यांनी हे कालचं जे कृत्य केलं त्याचा महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही निषेध करतो.
आपण काय करतो याचं भान नसणारा जितेंद्र आव्हाड कायमच महापुरुषांची विटंबना करणं, त्यांच्याबद्दलचे चुकीचे उद्गार काढणं हे कायमस्वरूपी झालेलं आहे. आणि असं करत असताना परत माफी मागायची. आपण काय करत आहोत, आपण कुठल्या पद्धतीचा गुन्हा करत आहोत, स्टंटबाजी करण्याच्या नादात आपण काय करत आहोत, स्टंटबाजी करायच्या नादात जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे निर्माण झालं, हे संविधान संपवण्याचा प्रयत्न ज्यांच्यामुळे हे संविधान निर्मिती झाली त्यांचा फोटो फाडणं म्हणजे यांची खरी वृत्ती जी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही. आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की जितेंद्र आव्हाडाला यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही. आणि
Maruti Suzuki Fronx अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.